नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आपण पूरग्रस्त अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अद्यापही शासनानं अनुदानाचं वाटप केलेलं नाही, त्यामुळं आणि हे अनुदानही प्रति हेक्टरी 50,000 रुपयापेक्षा जास्त मिळावं या मागणीसाठी आज कळंब शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शेतकरी शेतमजूर बचाव या संघटनेतर्फे, बचाव समितीतर्फे सकाळी 11च्या नंतर रास्ता रोको आंदोलन करणार आहे. हा रास्ता रोको करून ते एक प्रकारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देवाभाऊ आता तरी आमचा अंत नको पाहू अशी आर्त हाक देणार असून या एकट्या कळंब येथील रास्ता रोकोमुळं गेंड्याची कातडी पांघरलेलं राज्य शासन जागं होईल असं वाटत नाही, पण तरीही किमान गाढ झोपी गेलेल्या व्यक्तीला चिमटा किंवा खालवून जागं करण्याचा हा प्रयत्न असणार आहे. आता <clears throat> पाऊस परवा संध्याकाळपासून थांबलेला आहे. काल दिवसभर पण तो आला नाही, काल रात्री पण त्यांना पण जणू काही त्यानं विश्रांती घेतली आहे. आणि ही उघडीप दिल्यामुळं मग शेतकरी प्रत्यक्षात आपल्या शेतात जाऊन स्वतःच काय काय आपलं नुकसान झालं आहे, काय याच्यातून हे करावं लागेल याची हे करत आहेत. आणि मग अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या बांधांना अडवून बसलेलं लाखो लिटर पाणी मग ते त्याला मार्ग मोकळा करून देत आहे. आणि त्यामुळं हे जे पाणी पाण्याला वाट करून दिली जात आहे ते पाणी ओढ्या नाल्यांना येऊन येत आहे. आणि परत मग <clears throat> जो जिल्ह्यातील सर्व नद्यांना पुराचं स्वरूप होतं तो पूर अद्यापही उतरत नसल्याचं दिसत आहे. हे काही दिवस आता ह्या नद्या कायम आपल्याला वाहत्या दिसणार आहेत. ज्या नद्या कधी पाणी कुणी पाहिलं नव्हतं त्या नद्यांनी पाणीच पाणी वाहून नेलं आहे. आणि त्यांच्या त्या प्रचंड अशा पाण्यामुळं शेतकरी बांधवांचं करोडोनी नुकसान झालेलं आहे. आणि या शेतकरी बांधवांना परत उभारी देण्यासाठी, त्यांनी परत ताटमानेनं जगण्यासाठी, त्यांनी जगाचा पोशिंदा म्हणून त्यांना परत आपलं कार्य करण्यासाठी शासनानं लवकरात लवकर आणि योग्य अशी मदत करावी अशीच जनसामान्यातून, शेतकरी बांधवांकडून अपेक्षा आहे.
दिवाळी ऑफर, 3 वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी 10% व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. 21 वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था.
मराठवाड्यातील सर्वात मोठं असं समजलं जाणारं जायकवाडी धरण, जे की प्रचंड असं त्याच्यात पाणी साठा झाला आहे आणि त्यामुळं 3 लाख क्युसेक्सपेक्षा जास्त त्याच्यातून पाण्याचा विसर्ग गोदावरी पात्रात केला जात आहे. आणि एवढा मोठा कधी नव्हे तो विसर्ग, कधी म्हणजे यापूर्वी एक दोनदा एवढ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता, पण बऱ्याच कालावधीनंतर हा एवढा मोठा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळं नदी दुथडी भरून वाहत आहे आणि काही ठिकाणी ती आपलं पात्र सोडून पण वाहत आहे. आणि ती जिथं पात्र सोडून वाहते, ती पात्र सोडलं की साहजिकच ते पाणी शेतात शिरतं. शेतात शिरलं की त्या शेतात असलेली उभी पिकाचं ती अगदी पार त्या पिकांना भुईसपाट करते. गोदावरीच्या या महापुरात पैठण येथील एकनाथ महाराजांचं मंदिर आणि शनी शिंगणापूरचं जे मंदिर राक्षस भुवनला आहे, हे दोन्ही मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. म्हणजे त्या महापुरानं या देवादिकांच्या मंदिरालाही सोडलेलं नाही, तर तुम्हा आम्हाची काय कथा आहे. या एकंदरीत महापुराच्या स्थितीवर देवगाव तालुका परांडा येथील जिल्हा परिषदेतील शिक्षक किरण विभूते यांनी एक कविता आणि तिला दृश्य माध्यम स्वरूप दिलं आहे. ते कविता ऐकून डोळ्यात पाणी येतं आणि हृदय पिळवटून टाकणारी अशी ती कविता आहे. ती आपण इथं सोबत जोडत आहोत.
भयानक असा हा महापूर एकट्या धाराशिव जिल्ह्यातच नव्हे तर नजीकच्या बीड, सोलापूर, लातूर या जिल्ह्यांनी पण अनुभवला आहे आणि यामुळं अपरिमित अशी नुकसान झालेली आहे. ती लागलीच भरून येणार नाही आणि एकट्या दुकट्याच्या कोणाच्या मदतीवर पण ते भागणार नाही. त्यामुळंच आता मदतीचा ओघ वाढू लागला आहे. धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या ज्या विविध संघटना आहेत त्या संघटनांनी कोविड काळात मदतीसाठी म्हणून निधी जमावला होता, पण तो कुठं आणि काय खर्च करायचा हा प्रश्न होता. आता हाच निधी या शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पूरग्रस्तांसाठी मदत म्हणून देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याबाबत त्या सर्व शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींची काल जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारी यांच्या दालनात बैठक झाली. ही बैठक झाल्यानंतर मग त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं आणि तिथं उपनिवासी जिल्हाधिकारी शोभा जाधव यांची भेट घेऊन हा निधी आम्हाला पूरग्रस्तांसाठी द्यायचा आहे आणि तो देण्यासाठी तुम्ही त्याच्यातून योग्य तो मार्ग काढा अशी विनंती केलेली आहे. आणि लवकरच हा 1 कोटी 6 लाख रुपयाचा निधी शिक्षक मंडळी जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे सुपूर्द करणार असल्याचं हे आहे. आता पूर जसा ओसरेल तसं मग काय काय नुकसान झालं याचं हे समोर येईल. त्याचबरोबर या पुरात वाहून गेलेली मुकी जनावरं जी साहजिकच नाकातून त्यांच्या सर्व ह्याच्यात पाणी गेल्यामुळं आणि पाण्याचा प्रचंड दबाव आणि वेगामुळं मृत्युमुखीच पडलेली आहे. त्यामुळं ती आता बाहेर काढून त्यांची विल्हेवाट कशी लावायची, त्यांचं सर्व नष्ट कसं करायचं हा प्रश्न प्रशासनापुढं असणार आहे आणि प्रशासनानं तातडीनं याकडे लक्ष द्यावं लागेल. नसता या ज्या भागात पूर आलेला आहे त्या भागात रोगराई पसरण्याला वेळ लागणार नाही आणि परत एक पुढं संकट सर्वांपुढं वाढवून ठेवलं जाईल. त्यामुळं यासाठी आता जिल्हा प्रशासनाचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी, त्याचबरोबर दूर आपल्यापासून दूर असलेले आपले पालक ते कधीतरीच इकडं आपल्या पाल्यांचं काय हालहवा हे पाहण्यासाठी येतात. अशा पालकमंत्र्यांनी पण यात लक्ष घालावं एवढीच अपेक्षा आहे.
नमस्कार. किरण विभूते, जिल्हा परिषद शिक्षक, देवगाव खुर्द, परांडा, तालुका धाराशिव. पूरग्रस्त परिस्थितीमुळे शाळेची झालेली परिस्थिती माझ्या रचनेच्या माध्यमातून. देवा, आमच्यासोबत शाळा करणं बंद कर आणि आमची पाण्यात बुडालेली शाळा पुन्हा चालू कर. तो पाऊस शाळेत दाखल झाल्यापासून माझी हजेरी पाण्यात आणि दप्तर मात्र माळ्यावरच्या गोण्यात. माझा बसायचा बेंच पण चिखलात माखलाय, जिथं बसून कधी काळी भविष्याचा बेत मी आखलाय. आता जिकडं तिकडं पाणीच पाणी आणि वर्गात बसायची मात्र केली सानीबानी. तुझं काय पावसा, तू साचून राहशील मैदानात, पण आमचं स्वप्न वाहून जाईल की. असाच कोसळत राहिलास तर आमच्या बी डोळ्याला महापूर येईल की. तू बैमान होऊन थैमान घालणार असशील तर आजपासून तुझी कट्टी नापास करीन तुला आणि देईन आमच्या काळजातनं कायमची सुट्टी. बघ बाबा देवा, लाव एकदाचा निकाल त्याचा, नाहीतर विद्येचं मंदिर असाच बरबाद करणार असशील तर तुझ्या मंदिराची घंटा आम्ही तरी वाजवू कशाला, आम्ही तरी वाजवू कशाला. धन्यवाद. शेअर करा आणि मदत करा.
28 सप्टेंबर रोजी धाराशिव शहरातील पुष्पक मंगल कार्यालयात प्रभात सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या वार्षिक सर्वसाधारण सभेला संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट महादेव यादव हे अध्यक्ष होते. तर या सर्वसाधारण सभेसाठी सहकार खात्यातील वरिष्ठ असे अधिकारी आणि पिंपरी चिंचवडचे तहसीलदार देशमुख हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. या सर्वसाधारण सभेला प्रभात पतसंस्थेचे सर्व सभासद हितचिंतकांनी मोठी गर्दी केलेली होती. पुष्पक मंगल कार्यालयाचं तो हॉल पूर्ण भरून गेलेला होता.
पतसंस्था दिवसेंदिवस प्रगतीच्या नवीन नवीन शिखरं गाठत आहे आणि आपल्या सभासदांना वेळेच्या वेळी योग्य अशी कर्जरूपानं मदत करत आहे. त्यांच्या ठेवीवर योग्य असं व्याजदर पण दिला जातो आहे आणि एक सर्व चौकटीबद्ध काम करणारी अशी प्रगती सहकारी पतसंस्था आहे. त्या पतसंस्थेच्या पुढील कार्यास आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलचा हार्दिक शुभेच्छा. दिवसेंदिवस पतसंस्थेचं भागभांडवल वाढत जावं, तिचा नफ्यात पण वाढ होत जावं आणि त्याचा लाभ सभासदांना, त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील लोकांनाही हो, हीच अपेक्षा. आज इथंच थांबूयात. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.